नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल खूप मनाचं स्वागत आहे. कसं आहे सगळे? इथे सकाळी मी नाश्त्याला ना मेंदूवडे करायला घेतलेले होते, मेंदूवडे आणि सांबार. काय झालेलं होतं, यांचे मित्र वगैरे सगळे येणार होते, ते जाणार होते खरं त्यांची पार्टी सेलिब्रेशन करायला, पार्टी करायला जाणार होते, पण ते नाश्ता करायला आपल्या इथे पहिल्यांदा इकडे येणार होते आणि मग ते पुढे जाणार होते. तर नाश्त्याला मी दुसरं काही करण्याच्या ऐवजी म्हणजे मेंदूवडे काढते सगळ्यांना, मेंदूवडे आणि सांबार. तर कुकरमध्ये मी डाळ शिजत ठेवलेली होती आणि मेंदूवड्याचं बॅटर वा म्हणजे डाळ वाटून त्या मी हातानेच हे करायला घेतलं होतं, जेणेकरून ती हलकी होईल आणि छान मेंदूवडे आपण केले तर छान मस्त फुलतील याच्यासाठी. तसं ह्या पद्धतीने केल्यानंतर मेंदूवडे खूप छान आणि फुल मस्त फुलतात. आणि माझंही मी थोडंसं पीठ टाकून जर मेंदूवड्याचं हे टाकलेलं होतं, पण ते खूप छान मस्त टम्म फुगलेले होते. चला कामाला लागू दे, खूप वेळ झाला आहे.
बाई पसारा बघ, हे बघ वाटण माझीच अवस्था बघ. यांचे मित्र आलेत सगळे पार्टी करायला, त्यांचंच हे वाटण आहे, त्यांनाच हे वाटण करून देते सगळं मिक्स. काय सांग टाकला पण मिरची, कोथिंबीर, टोमॅटो सांगितलं आहेत आणि आलं लसूण. तर मिरचीचा थोडा ठसका बसला जोरात. सगळं ते मिक्स करते, सगळे वेगवेगळे पेस्ट केलं आणि कोथिंबीर पण ना, हे आलं लसूण, हे दोन आले, हे लसूण. भांड्यांचा पसारा बघ, भांडी घासायची हो हो ते. आत्ता सकाळपासून मी निवांत जरा बसलेले आहे. आई खूप खूप धावपळ, खूप धावपळ. म्हणजे ह्यांचं ॲक्च्युली यांचं सगळ्या फ्रेंडचं, म्हणजे हॉस्पिटलमधल्या, लॅबमधल्या सगळ्यांचं सगळ्यांचं असं ठरलेलं होतं का पिकनिक पार्टी करायला इथे नदीच्या जवळ आमच्या इथे सगळेजण आलेले येणार होते. तर आज त्यांचा दिवस ठरला, संडे पण आहे, सगळ्यांना सुट्टी पण आहे, तर आज दिवस ठरला. मग हे कामावरून डायरेक्ट मला एक इकडे आले, सॉरी वडवळला गेले, सगळी शेगडी वगैरे सगळं काय घेतलं, काय घ्यायचं होतं जरा ते, आणि मग तिकडे आले. सगळ्यांनी सगळ्यांना नाश्त्याला मेंदूवडाने सांबार केलेला होता, सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला. मी सकाळी शूट करणार होती, पण तेवढ्या गडबडीत ना काही शूट करता नाही आलं, कारण त्यांनी जे चिकन बिकन काय बनवायला नेलं आहे ना, त्यांना काय बनवायला नेलं आहे काय माहिती नाही, चिकन मच्छी काय, त्या सगळ्यांचं वाटण त्यांनी करून नेलं, म्हणजे आलं लसणाची पेस्ट वगैरे बघितलं असेल व्हिडिओ. आणि एवढा हा पसारा होता किचनच्या ओट्यावर, ती भांडी, नाश्त्याची भांडी, आणि ते अचानक आले सगळे. कारण ह्यांनी मला काय बोललं ॲक्च्युली का मी तिथून निघालो का तुला फोन करेल, पण ह्यांनी काही फोन केला नाही, अचानकच आले आणि किचनच्या ओट्यावरती भांडी, नाश्त्याची भांडी, नाश्ता बनवल्याची भांडी पण होती, आणि ह्यांचा नाश्ता झाला, अर्ध्यांचा नाश्ता आला आणि अर्ध्यांचं करत होते, त्याची भांडी, त्यांचं ते मासं वाटणाची सगळी भांडी, खूप राडा पडलेला होता किचनच्या ओट्यावर. व्हिडिओमध्ये सगळ्यांनी बघितलंच असेल. फायनली ती सगळेजण गेले, झाडू वगैरे सगळं मारला मी, आणि नाश्ता तर आम्हाला करायला मिळालाच नाही. दीदी गुडूला दिलेला होता, आईनं वगैरे तर मला काही करायला मिळालंच नाही. पण आपल्या घरात ना कोणतरी छान मस्त पोट भरून खाऊन गेलं ना, यातच समाधान आहे. वेळच नाही मिळाला मला नाश्ता करायला. नंतर आता आता दोघं जण मागून आलेले होते, त्या दोघांचा नाश्ता वगैरे केला आणि मग ते आत्ता जस्ट गेलेले आहेत. आणि आत्ता वाजलेले आहेत पावणे एक, हां एक वाजलेला आहे, एक वाजलेला. आज मला जेवणाचा पत्ता नाही, आत्ताच चुकीचं ठेवलेलं आहे, अजून मला जेवण व्हायचं आहे. कपडे त्यातल्या त्यात गडबडीमध्ये मी कपडे पण लावले, कारण म्हणजे पाणी जाईल तर मला पटकन कपडे घेऊ धुवून घेऊ होते. पण आता किचनच्या ओट्यावर सगळी भांडी वगैरे, किचनचा ओटा वगैरे क्लीन केला, तो आत्ता जरा मला बरं वाटतोय. ते खूप भांड्यांचा जास्त पसारा झालेला होता, कारण नाश्ता बनवल्याची पण भांडी, नाश्ता ते एका साईडला करत पण होते त्याची भांडी, प्लस प्लस ते सगळं वाटण वगैरे काढत होती त्याची भांडी, सगळा भांड्यांचा राडा पडलेला होता, सगळा कताडा झालेला होता. ते सगळं क्लीन केलं. पहिल्यांदा बाजारात जाऊन इथे खाली भाजी घेऊन आली, फ्लावर, कोबी आणि टोमॅटो घेऊन आलेली होती, ते घेऊन आली आणि मका पण घेऊन आले. कॉर्न बऱ्याच दिवसांनी तिथे लावला आहे मांडणला कॉर्न, बऱ्याच दिवसांनी कॉर्न भेटला आहे, ते कॉर्न पण करायचं. आता चिकन पुलाव करायचं चाललं आहे आमचं चिक जेवणाला. दिग दिदी मी आणि आईच आहे, हे गुड्डू आणि हे ते तिकडेच आहे, गुड्डू आत्ता गेला त्यांच्यासोबत. आता चिकनचं पुलाव करते मी आता आणि भात आमच्या तिघींना. चलो जेवणाला लागू दे. गुड्डू जात नव्हता पण तो इथे घरात, त्याचं कसं आलं माहिती आहे, आठवडाभर झाला, दोन आठवडे झाले तो घरीच आहे आणि ते पोट दुखतं याच्यामुळे तो घरी आहे, कारण त्याला बसवत नाही आहे, जास्त वेळ बसवत नाही, त्यामुळे तो घरीच होता, घरीच आहे. जास्त अंग टाकून झोपायला लागत होता, जास्त पे बसून जमत नाही आहे. तर तो बरेच दिवस झाले बसून बसून तो पण कंटाळला आता, बसून झोपून बसून झोपून कंटाळला आहे, त्याच्यामुळे तो बोर झाला आहे. आणि त्यातल्या आज सकाळी लवकर उठला आहे, साडेसात साडेसात पावणे आठला उठला, नाही आठ वाजता उठलेत, आठ सव्वा आठला उठले, नाही तर तेवढं लवकर उठत नाही, रात्री लेट होतं झोपायला, त्याच्यामुळे तेवढं आठ वाजल्यापासून जागे काय करणार म्हणून तो कंटाळले. आणि त्याचं मग सतत चालू होते टोन, अभी कसतरी होते, पोट दुखते, कसतरी होते, पोट दुखते. त्याच्यापेक्षा बोलते तू तिकडे जा, फ्री होशील आणि थोडासा मोकळा होशील, सगळ्यांसोबत हसशील, खेळशील, बोलशील, थोडासा फ्री होशील, जा मुली पप्पांसोबत. मग आत्ता मी त्याला त्यांचे ते दोन अजून दोन मित्र होते मागून राहिलेले होते आलेले, त्यांच्यासोबत सोबत त्याला पाठवून दिले. आता येतील सावकाश जेवून वगैरे, आणि मग ते कसं कामावर जाणार आहेत काय काय काहीच माहिती नाही, बघू आल्यावरती कसं काय ते.
काय?
जोरला काके आईशा बोल. मी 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 चेहरा बघ, चेहरा बघ.
तुझ्याकडून नाही निघत तर ते बुक्कावरतून आता
हं.
तुम्हाला तुझ्या तुझ्या पेन्सिल मला तुझ्या.
नाही नाही नाही, पेन्सिल नाही ना, पेन नाही.
हलका
नाही.
आता होईल त्याला आम्ही. हे आहे सगळं जेवण रिटर्न आलेलं ना ते.
मला बोलते
याच्या खाली आहे काहीतरी शिमला मिर्च, शिमला मिर्च आहे ना ही. हे काय आहे? आपलं वाटण आहे, हे मी वाटण दिलेलं ते. ह्याच्यात आहे चिकन, त्याच्यात बघ
त्यात भात आहे.
त्यात हां हे भात, म्हणजे एवढं जेवण शिल्लक राहिलं आहे.
भात.
आणि याच्यात
टपटप.
तो पण हे पनीर शिमला मिर्च आत्याला द्यावं लागेल. एवढी सगळी भाजी उरलेली आहे,
ते आत्याला बोल, आत्याने केला होता फोन.
एवढं चिकन भात शिमला मिरची, त्याच्या खाली काहीच नाही ना.
त्याचा स्मेल मस्त आहे बाबा.
मग पनीर कोण बोलतं, कुठे बोला पनीर आहे. एवढं सगळं उरले. मला वाटण उरलंय का काय माहिती, वाटण उरलंय का नाही. बाकी सगळं जेवण करून वाटण उरलंय
हो वाटतं. अरे बापरे,
काय आई शपथ, एवढं वाटण उरलंय
किती उरलंय बघ. दिसते का लाईन दिसते?
बाई. ते वाटून दिलेलं मग यूज केलं काय माहिती नाही. वाटा कोथिंबीर
वही वहिनीला वहिनीच्या फ्रीजमध्ये ठेवते.
कोथिंबीर, आलं लसूण, टोमॅटो आणि मिरची.
ती एवढी झणझणीत मिरची.
मिरची भाई, एवढं कोण तिखट खाणार आहे
अरे बघ किती आहे, वापरलाच नाही वाटतं.
भाई. मिरचीचा ठसका अजूनही लागतोय
आपल्यासाठी नाही आहे, आपण नाही.
बाई.
का?
तिचं भाऊ.
पप्पा तुमच्या हाताला बघा, तिथं पाय आहे.
गोलू गोलू
स्वीटी.
स्वीटी बाबू आहे तो छता छता. स्वीटी पेडिग्री हलकट.
मामी
आमची तिला कधी कधी बघितले कोण आहे ना, रक्षी बारीक ते छोटी.
स्वीटी नाही,
फोटो बघितले मामी.
लकी
स्वीटीचे केस उभे राहिले, स्वीटीचे केस उभे राहिले.
हा.
पोझिशन मध्ये ती बघा पाय आलो ते.
हा, स्वीटी जा मागा.
स्वीटीचे केस उभी आहे, स्वीटीचे केस उभी आहे. स्वीटी स्वीटी नाही नाही बाबू आहे, छोटासा बाबू आहे.
मी फक्त नाही मी काय विचारलं बोला आता.
ये बस.
दोन मला पप्पा.
काय माझ्या
कुठून इथे पाणी सगळं सांडलंय.
लाल गंडली.
तिसऱ्या कोणाला तिला फिरायला कपडा आण ना.
पडली.
बघ आता पटकन.
हे बघ कसला भारी गोल्ड पडतंय त्रिशूल.
मस्त आले दीदी.
बाई, मला पण पाठव.
त्यांना नाही घेतलेला.
कुणाला ते इथे टाक ना.
मामांना घेतला.
किती
लूज ठेव हात, नाही तर बघ मम्मी मला मारून नाही देणार.
किती किती गंडवतात ना, किती गंडवतात पोरू तुला.
असं असं कर.
हा आता दीदीला करा का तू.
हा आता दे दिला.
आता माझी बारी धर. हा. हा.
आता
झालं, तुला काय करायचंय?
एश
ये तुझी बारी. आता दुसरा गाल.
इथं कोण होते?
ए त्याचा ब्लड काढला ना
पप्पांना इंजेक्शन
हे बघ रक्त काढलंय बघ.
आता, ब्लड काढला त्याचा, आता टेस्ट केलं.
तुझं काढायचं आहे का?
तुझं काढायचं होतं,
काढायचं का तुला?
असं इथून इथून
तुझं काढायचं होतं का? आप थांब स्वीटी, मी उचलून फेकेल. इकडे आण, माझ्याकडे आण, ती आणून देणार बरोबर. स्वीटी इथे ठेव, इथे ठेव, इथे वरती ठेव, वरती ठेव, आण इकडे वरती आण, आण इकडे आण, आण, मी फेकते, मी फेकते, तू उचल, आण इकडे, आण इकडे, इकडे घेऊन ये, इथे वरती ठेव. ती बघ ऐकते का बघा, ऐकते का बघा, नुसती मस्ती. इथे जर आपण बोललो ना इथे ठेव म्हणून ती बरोबर आणून ठेवते. इकडे आणायचे वरती, वरती माझ्याकडे नाही, इकडे, इकडे आण. हा ठेव, इथे ठेवलं ना. थांब आता मी फेकते, तू घेऊन ये. आण दगड आण. दीदीने आवाज दिला ना. आण इकडे आण दगड. दगड कुठे आहे सुटीचा? माझ्या सुटीचा दगड, अगं सुटीचा दगड आण, आण, आण. गं माझ्या सुटीचा दगड, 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 आणि सुटीचा दगड ठेव, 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 इथे ठेव, वरती ठेव, वरती ठेव, खाली नाही, वरती, खाली नाही,
दे मला, दे ना.
इकडे आण, माझ्याकडे आण. सुटी दे, माझ्याकडे दे,
जो मम्मीकडे दे.
इथे ठेव ये. जानू आली.
दे दे ना.
चला ब्लॉग एंड करायची वेळ झाली. आजचा ब्लॉग खूप छोटा झालेला आहे, थोडं हे आहे त्याच्यामुळे थोडं समजून घ्या. आजचा ब्लॉग आज खूपच छोटा झालेला आहे. या माणसाला आता थो गुड्डूला आता बघू, आज ब्लड टेस्ट करा नेलं, पोटात दुखायचं काही कमीच होत नाही आहे. ब्लड टेस्ट करा नेलेलं आहे जेणेकरून त्याचे हे म्हणजे माझं चाललं होतं का डोकं हे डोक्यात का ते सफेद कावीळ असते ना ती रग ती ब म्हणजे बघावी, सफेद कावीळमुळे पण पोटात दुखतं. त्याच्यामुळे मी ह्यांना मी बोलली की सफेद कावीळ चेक करा. अशी नॉर्मल कावीळ तर चेक केले तर ती कावीळ नाही आहे त्याला, आणि त्या कावीळमुळे कसं बघायला गेलं तर भूक पण नाही लागणार, भूक नाही लागणार, सांधे दुखतात. तसं ह्याच्यामध्ये तसं काही हे दिसत नाही आहे.
तर मी बोलली ह्यांना बोलली सफेद कावळी चेक करून बघूया आपण. माझ्याची आज सफेद कावळी आणि काय रे चेक करायचं, हां लिव्हरला आता कितपत सूज राहिले ते चेक करण्यासाठी ब्लड तर घेऊन गेलेत. आता बघू रिपोर्ट येतील तेव्हा समजेल कसं काय ते. आज मी शाळेत पाठवणार होती त्याला, पण अचानक रा रात्री त्याला खूप जोरात पेन व्हायला लागलं, खूप जोरात पेन व्हायला लागलं, त्याच्यामुळे तो आज सकाळी त्याला पाठवलंच नाही, म्हणजे रिक्स नको. आणि आज सका आज उद्या ना, उद्या किती शाळा आहे? उद्या वाटतं काय दोन तासाची शाळा आहे. तो बोलतो दोन तासाची शाळा आहे तर दोन तासासाठी तरी मला जाव मी जातो म्हणून. त्याला बोलते दोन तासासाठी नको जाऊस म्हणून, पण तो ऐकत नाही. दोन तासासाठी तरी मला जाव जातो बोलतात मी. तर बघू आता उद्या गेला तर दोन तासासाठी पाठवाल. टिफिन तर लागणार नाही ना? टिफिन टिफिन तर नाही लागणार. मग सकाळी खाऊन जाशील, गोळ्या खाशील, मग दुपारी जेवायला गोळ्या खायला येशील, है ना? चलो बघू आता मग रिपोर्ट पण बघू काय येतात ते. आणि उद्या बघू, दोन झालं तर दोन तासासाठी त्याला शाळेत पाठवेल, कसं काय ते. तर चला आपण आजचा ब्लॉग इथेच थांबूया. उद्या पुन्हा एका छानशा ब्लॉगमध्ये भेटायचं आहे. तेव्हा नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक शेअर करायला विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता जे उद्याचे जो ब्लॉग असतील ना, उद्यापासून जो शूट मी करणार आहे ना, तर नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. आणि हा ब्लॉग म्हणजे माझा दुसरी ब्लॉग भेटेपर्यंत नवीन वर्षाची सुरुवात झाली असेल. उद्या थर्टी फर्स्ट आहे. सगळ्यांनी छान मस्त एन्जॉय करा, मस्त मस्त एन्जॉय फॅमिलीवर एन्जॉय करा, खा पिया मस्त छान मज्जेत हे करा. आणि नवीन वर्षाची नवीन स जुन्या वर्षाला बाय बाय करून हसत खेळत बाय बाय करून नवीन वर्षाची हसत खेळत सुरुवात करा. तुम्हाला छान पुढचा दोन पुढचा ब्लॉग पण खूप माझा छान होणार आहे, तुम्हाला सगळं बघायला लागेल. आम्ही उद्या खूप छान छान प्लॅन करतोय, ते सक्सेस हो झालं तर तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की बघायला मिळेल. तेव्हा पुढचा आत हा ब्लॉग बघायचा आहे आणि त्याच्या पुढचा ब्लॉगही नक्की बघायचा आहे. चलो भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.